सेकंड राऊंडला मला उडवलं कॅप्टन्सीमधून.
हो, तुला काढायचं निक्की होती.
पण निकीला माझ्या कॅप्टन्सीबद्दल काय प्रॉब्लेम आहे? माहिती आहे मी इंडिव्हिज्युअल आहे, पण एक कुठेतरी फ्रेंडशिप होती ना. ह्याच्या पुढे मी तुमच्या अगेन्स्टच खेळणार आहे, सो आपण अगेन्स्टच राहूया.
प्रेक्षकांना सतत अपडेट पाहिजे असतात, बिग बॉसमध्ये नेमकं काय घडतंय. तर अशाच अपडेटसाठी आमच्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. बिग बॉस मराठीच्या घरात नेमकं काय घडतंय हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक नेहमीच उत्सुक असतात. पण यंदाचं सीझन मात्र कोणत्या ना कोणत्या कारणामुळे सतत चर्चेत असतं. कधी घरातील सदस्याची भांडणं असो, वादविवाद असो, तर कधी बिग बॉसचे दिलेला टास्क असो, या सर्व गोष्टीमुळे यंदाचं सीझन गाजतोय. बिग बॉस मराठीच्या घरात पार पडलेल्या कॅप्टन्सी टास्कमध्ये सध्या चर्चेचा विषय बनतोय. नेमकं काय घडलं कॅप्टन्सी टास्कमध्ये? कॅप्टन्सी टास्कमध्ये मित्राचाच घात झालेला पाहायला मिळत आहे. कॅप्टन्सी टास्कमध्ये जान्हवीला मोठा धक्का बसला आहे. तिच्याच मित्राकडून तिला मोठा धक्का मिळालेला पाहायला मिळत आहे. समोर आलेल्या प्रोमोमध्ये जान्हवी अरबाज आणि वैभवला विचारते, तुम्ही सेकंड राऊंडमध्ये मला कॅप्टन्सीमधून उडवलं. त्यावर वैभव उत्तर देत म्हणतोय, निक्कीने तुला काढलं आहे. पुढे जान्हवी विचारते, निक्कीला माझ्या कॅप्टन्सीबद्दल काय प्रॉब्लेम आहे? मी एकटी खेळत असले तरी एक कुठेतरी मैत्री होते ना. यापुढे मी तुमच्या विरोधातच खेळणार आहे, आपण एकमेकांच्या विरोधातच खेळू, असे जान्हवी सर्वांना सांगते.